इंदापूर पोलीस निरीक्षक सूर्यकांत कोकणे यांच्यावर गंभीर आरोप. पत्रकारांवर अन्याय, अवैध धंद्यांना संरक्षण, आंबेडकरी कार्यकर्त्यांचा बेमुदत आंदोलनाचा इशारा. पत्रकारांवर खोट्या गुन्ह्यांचा डाव. इंदापूर पोलीस निरीक्षक सूर्यकांत कोकणे यांनी सत्य बोलणाऱ्या पत्रकारांना गप्प करण्यासाठी खोट्या गुन्ह्यांचे षडयंत्र रचले असल्याचा आरोप आंबेडकरी कार्यकर्त्यांनी केला आहे. पत्रकार तानाजी करचे यांच्यावर खोटा ॲट्रॉसिटी गुन्हा दाखल. पत्रकार अतुल सोनकांबळे यांना गुन्ह्यात अडकवण्याचा प्रयत्न. कार्यकर्त्यांच्या सजगतेमुळे डाव फसला. आंबेडकरी नेते ॲडव्होकेट राहुल मखरे यांच्यावरही खोटा गुन्हा दाखल करून दबाव आणण्याचा प्रयत्न. अवैध धंद्यांना पोलीस छत्रछाया. कोकणे यांच्या संरक्षणाखाली इंदापूर शहर व परिसरात अनेक अवैध धंदे बहरले असल्याचे कार्यकर्त्यांचे म्हणणे आहे. मटका व्यवसाय, स्वतः भागीदार बनून चालवलेला धंदा, गुटखा सप्लाय, लाखो रुपयांचा गुटखा माळशिरस, माढा, बारामती, कर्जत येथे पोहोचवला जातो. गांजा व्यापार, बावडा, नीरा, नरसिंहपूर येथे अवैध धंदा फोफावला. वाळू माफिया, भीमा व नीरा नदीपात्रातून अवैध वाळू उपसा, पोलिसांचे संरक्षण. दारू व वेश्या व्यवसाय, अवैध ठिकाणी पोलिसांचे अभय, पोलीस यंत्रणेला काळीमा. कुख्यात गुंड राजू भाळे याचे चार्जशीट उशिरा दाखल करून डिफॉल्ट बेल मिळवून दिल्याचा आरोप. आर्थिक तडजोडीमुळे पोलीस खात्याची प्रतिमा कलंकित. पोलीस शिपाई श्री केमदारणे यांनी कोकणे यांच्या छळाला कंटाळून घरदार सोडले. जातीवादी भूमिका व अन्याय. शांतता समितींच्या बैठकीमध्ये आंबेडकरी कार्यकर्त्यांना मुद्दामहून डावलले गेले. ॲट्रॉसिटी प्रकरणात अन्यायग्रस्तांना न्याय देण्याऐवजी खोटे क्रॉस दाखल करण्याची परंपरा सुरू. आंबेडकरी चळवळीची ठाम मागणी. सूर्यकांत कोकणे यांची सखोल चौकशी करून त्यांना तात्काळ निलंबित करण्यात यावे. गोरगरिबांना उद्ध्वस्त करणारे आणि पत्रकारांना खोट्या गुन्ह्यात अडकवणाऱ्या अधिकाऱ्याला वर्दीत राहण्याचा अधिकार नाही, अशी मागणी कार्यकर्त्यांनी केली. 22 सप्टेंबरपासून बेमुदत आंदोलन. प्रशासनाकडून ठोस प्रतिसाद न मिळाल्याने आंबेडकरी कार्यकर्त्यांनी 22 सप्टेंबर 2025 पासून इंदापूर तहसील कार्यालयासमोर बेमुदत आंदोलन छेडण्याचा इशारा दिला आहे. कारवाई झाली नाही तर आंदोलन अधिक तीव्र केले जाईल, असा कार्यकर्त्यांचा इशारा.